मुख्यमंत्रीपदावरून आता Congress पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. त्यामुळे महाविकास आघाडीत घमासान सुरू झाल्याचं चित्र किंवा बंडाळी माजल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता Congress मविआमध्ये मोठा भाऊ आहे हे स्पष्ट झालंय, कारण तेच जास्त जागा लढणार आहेत. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे Nana Patole यांना मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पडायला लागलंय आणि त्यांनी ते आपल्या समर्थकांकरवी जाहीरही केलंय. म्हणजे महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. उमेदवार कुठे कोण असतील हे नक्की झालेलं नाहीये. आपले नेमके किती आमदार निवडून येतील याचा कोणताही अंदाज नाहीये. मात्र मुख्यमंत्रीपदाची स्वप्न दोघांनाही म्हणजे Uddhav Thackeray ंच्या उबाठाला आणि Congress ला पडू लागलेत. मुख्यमंत्रीपद Nana पटोलेंना नाही मिळालं तर ते हिसकावून घेऊ असं आता Congress चे आमदार थेट बोलायला लागलेत. हे पाहता महाविकास आघाडीत बिघाडी होणार हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाहीये. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर ते खेचून घेऊ असं Congress च्या आमदारांचं विधान आहे. बरं, एक दोन नाही तर चक्क 5 आमदार या मताचे आहेत. अशी विधानं कशाची नांदी आहे असं तुम्हाला वाटतं? मविआ बिघाडीच्या दृष्टीने जर वाटचाल करत नाही ना, तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Congress ला आता अच्छे दिन आले आहेत ते Uddhav Thackeray ंच्या कृपेने आणि आता तोच ठाकरेंच्या डोक्याला ताप झालाय. मुख्यमंत्री पदाचं नंतर पाहू, आधी राज्यात मविआचं सरकार आणू अशा टॅगलाईनवरती राष्ट्रवादी शरद पवारांसोबत चालणारी Congress आता मुख्यमंत्री पदाबाबत थेट शिवसेना स्टाईलने आक्रमक झाल्याचं रविवारपासून पाहायला मिळतंय. त्याआधी म्हणजे मागचे 2 आठवडे Congress मुख्यमंत्री पदाबाबत थोडीशी नरमाईच्या भूमिकेत वावरत होती. मात्र Uddhav Thackeray ंचा मुख्यमंत्री पदाचा आग्रह आधी Congress ने नमवला आणि आता मात्र Congress ला खुलं रान दिसतंय, जिथं त्यांना टक्कर द्यायला इतर कुठलाही पक्ष दिसतच नाहीये. Congress कार्यकर्त्यांना लोकसभेनंतर आता Nana Patole यांनी कशा प्रकारे 2019 पासून राज्यात मेहनत घेतली आणि कशा प्रकारे त्यावेळेस Congress मध्ये आउटगोईंग सुरू असतानाही पक्षाला त्यांनी राज्यात कशा प्रकारे मोठं केलं याचे दाखले द्यायची वेळ आली. Nana Patole यांनी Congress ची राज्यातली मरगळ झटकली हे मान्य करावं लागेल. पण आता ही मरगळ दूर झाल्यावर विधानसभेचं यश त्यांना खुणावतंय. Vidhan Sabha मविआचीच अशी स्वप्न त्यांना पडू लागलेत. स्वप्न पडणं चांगलं आहे, पण ते सत्यात उतरवण्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी योग्य ठिकाणी उभे केले जाणारे उमेदवार, रणनीती हे सारं राहिलं बाजूला. मुख्यमंत्री पदावर थेट आता Congress च्या आमदारांची नजर आहे. तुम्हाला याचे काही दाखले मी इथे देतो. नागपूरमध्ये आमदार विकास ठाकरे यांचं हे वक्तव्य पहा. विकास ठाकरे म्हणतायत की Vidhan Sabha निवडणुकीनंतर राज्यात Congress ला अच्छे दिन येणार आहेत. मुख्यमंत्रीपद मेहनत करणाऱ्या Nana Patole यांना मिळणार आहे. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही ते हिसकावून घेऊ असं विकास ठाकरे म्हणालेले आहेत. Congress चे ज्येष्ठ नेते नितीन राऊतांनाही विकास ठाकरेंच्या विधानाची त्यांनी री ओढलेली आहे. पहा ते काय म्हणालेत. Nana Patole हेच मुख्यमंत्रीपदी असावेत. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्यानंतर विदर्भातून Congress चा मुख्यमंत्री झालेला नाही आणि त्या गोष्टीलाही 32 वर्ष पूर्ण झाली आहेत. गांधी कुटुंबाने नेहमीच विदर्भाला साथ दिली आहे आणि गांधी कुटुंब Nana Patole यांच्या बाजूनीच कौल देईल असं नितीन राऊत म्हणालेत. भाजप आणि संघाच्या गडात भाजपला पराभूत करू आणि Congress चे जास्तीत जास्त आमदार निवडून आणू असं सांगतानाच Nana Patole हेच मुख्यमंत्री होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. इतकंच नाही तर नागपूरमध्ये इतर घटक पक्षांना जागा देऊ नये यासाठी सुद्धा Congress आमदार आग्रही असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. नागपुरात विधानसभेच्या 6 जागा आहेत आणि या सगळ्याच्या सगळ्या जागा Congress ने लढवाव्या अशी मागणी Congress कडून होते. शरद पवार आता म्हणतायत की त्यांना मुख्यमंत्रीपद नकोय, म्हणजे त्यांच्या पक्षाला नको असं त्यांचं म्हणणं आहे, पण निकालानंतरचे आकडे काय सांगतात यावरून मुख्यमंत्रीपद ठरेल याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. जर आपल्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही अशी स्थिती आली तर शरद पवारही मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत उतरू शकतात. पवार जे म्हणतात त्याच्या अगदी उलट करतात हे सगळ्या राजकारण्यांना माहिती आहे. राज्यात पितृपक्षानंतर नवरात्रात म्हणजेच 2 ऑक्टोबरपासून ते 15 ऑक्टोबरपर्यंत कधीही निवडणूक जाहीर होऊ शकते हे माहिती असताना एकमेकांवर हे असं दबावाचं वातावरण निर्माण करणं मविआसाठी आता धोक्याची घंटा आहे. अशातच मुख्यमंत्रीपदाच्या लालसेतून या अशा बावड्या मविआच्या कुठल्याही पक्षाला परवडणाऱ्या नाहीत, कारण राज्यात सध्या एकही पक्ष एक हाती सत्ता खेचून आणेल असं चित्र मुळात नाहीये. मग एकमेकांवरती अशा लाथाळ्या मारणं ही भूकंपाची नांदी आहे. तुम्हाला या सगळ्या विषयावरती काय वाटतं? आधी Vidhan Sabha एकत्र लढून मग समजा मविआ सत्तेत आली तर मुख्यमंत्रीपदाचा विचार व्हावा की आत्ताच जे स्वप्नात दिसतंय त्यावरून एकमेकांवरती कुरघोडी करावी? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.